सो हे वाटे काय स्वागत आहे ब्लॉगमध्ये. त्याला सॉंग शूटला तुम्हाला दाखवतो सॉंग शूट कसं असतं.
तर मला आजच्या आज पैसे ना भेटला त्या पेड सॉंगचं, तर मी कुठे डिलीट मारणार.
पुढं डोंगर असं अक्क मागं पण अख्खी हिरवळ.
गणपती बाप्पा
मोरया.
आता ड्रोन शॉट येतो बिचारा, मस्त ड्रोन शॉट घेते. फक्त जरा सॅच्युरेशन जरा होईल का?
चला चला काय म्हणणार सॅच्युरेशन. सो हे वाटे काय स्वागत आहे ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे एक आणि आता वाजत नऊ. आपण चाललो सॉंग शूटला. तुम्हाला दाखवतो सॉंग शूट कसं असतं. वाजायला आहे. त्या दिवशी पण सॉंग शूट होतं एक, दाखवायला पाहिजे तुम्हाला. म्हणजे सॉंग शूट होतं कसं आपल्या पेरेंट्सचं गाणी आहेत ॲक्च्युली गणपतींचे. तर यो ब्लॉग गणपती तो गाणी यायच्या अगोदर टाकू शकत ना. एक शूट झाला ऑलरेडी आणि आता दुसरा शूट आहे एक. आमची टीम आहे की तिथं. तर आता जायचे पेट्रोल भरायचे, लोकेशनला जायचे पोचायचे आता आपल्याला. सो चला दाखवतो काय ते. तर मित्रांनो टाईम झाले साडे नऊ, म्हणजे नऊ वाजून बावीस मिनिट आले. आणि हृदय येतं, हृदयला यायचं दुसऱ्या शूटला. आमचा शूट आहे तिथे, लोके आहे, लोके आणि हृदय. तर हृदयला ड्रोनला तिथं जायचे, मी ड्रोनला वाजायला लाव. तो हृदय येत आहे. एक लेन्स नाही वाटत तावरा निघलोच मी कधीच. शेट काय बोलतो? Good morning.
Good morning काय लेट लाग
लेन्स दाखव. चालले कुठं आता तू?
हे नेशील कसे
करंजाड्याला. मी कसं नाही मग आता
मी चालले पेड शूटला. तर मला आजच्या आज पैसे ना भेटला त्या पेड सॉंगचं, तर मी कुठे डिलीट मारणार.
नम लेके कशी जाऊ मैं?
कॅमेरा बोलतो मी नुसतं नाही यो मी सेफ्टी आणले दाखव.
हा मग नाव कसा बोल.
अजून तिथं रेडी नसेल झाला रे. आपण किती शूट केलेत याला काय
आम्ही राज सॉंग शूट केले आणि लोकांना नुसतं फोना फोन करतो. अजून एक मिनिट झाल्या. तर चला मी आता वाजायला नाही, वाजायला करण्याला डायरेक्ट वाजायला आहे ना माझा. चल हा चलो चलो.
धीरजला फोन कर, कुठे आहे बघ.
हे फोन न होता फोन. हेल्मेट घाल, हेल्मेट घाल. तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत नेरे गावाच्या पुढे आणि इथे एवढा भारी वातावरण आहे ना, अख्खा ग्रीनरी बघा, अख्खा ग्रीनरी. आपली इथं नुसता एम I D सीचा केमिकल बिल्डिंग या त्या एकदम शांतपणे वातावरण वाटतं. कसला भारी ग्रीनरी बघा, अख्खा ग्रीनरी आहे. तर इथं अजून पुरं आले वाजेपूर गावान, पुरं डोंगर असं अख्खं मागं पण अख्खी हिरवळ आणि साईडला नंतर किती भारी भारी होत्या ते बघा. तर पोहोचल्या ते त्यांच्या घरी, सगळी आहे तिथं लॅपटॉपला.
हे कोण आहे?
शेड्यूल काय बोलता काय बाय ना नाही तुझं काय ऐकलं?
कुठला आहे? कुठला आहे? हा
बॅट बॉल आहे बॅट्समन आहे.
कसली भेटत आगी हरका ताप.
आमचा कल्पेश फोटोवर कपलेस कंचा बघू लुमिक्स दिलाचा यो फोटो फोटो ते दाखव मेकअप दुसरं मराठून फोटो. सध्या आमचा गाणीचा चालू आहे आपल्या याचा डेटा कॉपी करतो. वाजल्या दहा वाजून पन्नास मिनिटं आणि आम्ही निघालो शूटला. आता की मागं कल्प्या आणि पितू आहे. पितू सिनेमॅटिक करणार आहे, म्हणजे सिनेमॅटिक म्हणजे पितू मेन शूट करणार आहे आणि बाकी फोटो बिटला आम्ही आहो. कसे दाखवतो कुठेतरी पुढं बंगला आहे वाजायला, तिथं जायचं वाटतं. मित्रांनो एंड मुमेंटला आमच्या इथं पाऊस आलेला आहे, आम्हाला दोन वेळा थांबले आम्ही इथं मस्त आहे की हा या पावसाची काय
या पावसाची काय वाटलं
इथं ओला आहे आणि साईन आहे, बाकीची मागे थांबले. बाकी जेवढा मेकअप केला ते प्रवास पोहोचल्या पुढे आम्ही डेटा कॉपी करत होतो. शेटने घातले नायकी, यांनी घातले टी आर व्ही, मी घातले एच आर एक्स. तर मित्रांनो लोकेशन होते पोहोचलेलं लोकेशन आहे कार चल दोन आपला अक्का भिजले बेकारवाला असं अक्का भिजले, तर मी पण भिजले अक्का. तो घरे नाही मग तुझ्याबद्दल मला पोरा विचारता ना, बोलतो बॅट बॉल भारी गेलतो तुझं खरीप पडचे
कुठली बरं आहे का?
बरं आहे. काय कवा शूट झालं वरचे चालू का करायचा? चालेल मग, चला मग आता घरी.
तुमचं काय म्हणणं आहे यांच्याबद्दल?
शेट कपले शेट कपले शेट दोघे माहिती आहे भारी दिसत. टिंगल करणार गरिबांची. मग आमचा शूट चालू होणार आहे, पूजा करायची आता. लाईट आलेली आहे का पाऊस थांबलेला आहे?
पाऊस थांबलेला आहे, आमचं सगळा केस बीस मस्त बारीक झालेले आहेत. आता आम्ही शूट करणार लवकर.
प्रॉपर का पाच मिनिटाचा गाणी आहे.
हा
चला आमचं धीरज शेट ऍडमिन
बोलव कोण असेल ना तुझा. माझी मग कशी काय जरा
मोर्या. वापस शूट चालू ना ना, पाऊस आला वापस बेकारवाला.
आई आईला ये
काय घ्यावायला
आई सांगतो माझ्या बोलतोय गावचं आमचं नाव घ्या, नको ना नाव
मग नाव टाकायला पाहिजे, टाकायला पाहिजे नाव.
कुठे नाव टाकला
मग गावाचं नाव नको, गावाचं नाव पाहिजे.
नाही नाही कॅन्सल बरं कॅमेरा आणला
ते बॅग ना गेलं ते रिहर्सल चालू आहे, रिहर्सल.
चला मास्टर घ्या डायरेक्ट मास्टर.
आता या अँगलची घ्या. समज ना तुला काय बोलतो मी?
धीरज, त्या कॉर्नरला त्या दिसता नागत्या.
त्यांना सांग. अरे पूल आम्ही ये रे का मोंजा रेकॉर्ड नको रे.
अरे ए बाबा मोंज्या बरोबर आले का फुटेज?
ना दे का माझा
मी बोललो बरोबर आले का फुटेज ना?
माझ मी यार
देवाला बोला पाहिजे मग. भाव काला काय पाहिजे मग
मी असं काम करतो ना की
की नाव ठेवायच्या लायकीचं काम करतो ना. आमच्या टीम रॉचं काम, टीम रॉचं काम, टीम रॉचं काम आमचं परफेक्ट असतं सगळं, सगळं प्रोफेशनल आमचं.
टीम रॉ नाद नाही करत आम्ही, जमत नाही. हा सगळं सगळं बघा असं असं काम निघतो आमचं असं.
सिनेमॅटोग्राफर बोला, पोर्ट्रेट कॅन्डिडेट सगळं बोला, एडिटर पण प्रोफेशनल. मेहनत करतो आम्ही, जसं पैसे घेतो तसं मेहनत पण असणार.
येस. आणि तुम्ही वाटते काय रे?
रोलिंग आहे, रोलिंग परफेक्ट बसले
अशा प्रकारे आमच्या आयुषचा मोबाईल इथं अटकलाय जर, त्यामुळे मी ड्रोन त्याचा ब्लॉग मी शूट करते.
म्हणून यो शूट करते,
तर आता आता पुरता मी करेन, नंतर बघू कोणाला तरी देऊ.
नंतर मी करीन. याचा शूट असतो तेव्हा.
हा आता ड्रोन शॉट येतो बिचारा, मस्त ड्रोन शॉट घेते. फक्त जरा सॅच्युरेशन जरा होईल का
चला चला काय म्हणा सॅच्युरेशन
तर घेते आमचं कळप्या.
आमचा काले आलेला, काले काले दाखव आमचा त्याला.
आमचा नवीन डीओपी आलेला आहे, तो का लक्ष नाही देई.
हा इकडे
हे बघा
नव्हतं मागाशी.
ड्रोन शूट करायला इथं आल्या, इथे पण शूट घ्यायचे. चला भाऊ, काय नाही, इथं गौतमच्या जायचं आपण, इथं शूट लावलो. चिखल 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 चिखल. आम्ही पहिल्यांदा ओला बसल्या, शेटची पण ओला आहे. आता आम्ही त्या जंगलांच्या कॅमेरा चटाकली ना, गाडी गेला कपला
हो जंगलाच्या वेळेला गाडी फेकून कॅमेरा नाही फेकून
कॅमेरा माझ्या हाताने जंगलांची चाललं बघा.
कल्पे सॉरी.
गाव वाजले दोन, वापस त्यांची रिहर्सल चालू आहे. मित्रांनो आम्ही बसलो इथं जेवायला. आता जेवायला आज मेन्यू आहे ड्रोन, मोबाईल आहे आणि पाणी पियाला. वाजले दोन वाजून पन्नास मिनिटं झालेत आणि आम्ही वापस शूट करायला आलो. आता पाऊस जस्ट थांबलाय, ड्रोन शूट व्हायचंय. सांग रे पाहिजे कसं. ऑलमोस्ट आमचा शूट झालेला आहे. तिथं चाललंय B roll, A roll complete झाला पूर्ण. मस्त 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 आले. आई पोलीस मध्ये आलती.
काय सामान आहे का इथलं?
बघू शकता आता इथं आल्या नदी हो. करायला आता ड्रोनच उरवायचे माझा मेन, तर रिहर्सल करताना शूट झालं सगळं कम्प्लीट, फक्त राहिले आता फोटो काढायचं थंबनेलसाठी फोटो पाहिजे.
गन्ना रे
भूक लागली का गण्या?
गन्ना.
<laughs> घरी जाऊन तामारचे डायरेक्ट. रुद्रा सलमान का जामून जायचे का? जा मग, थांबले का? तर वापस पोचले धीरजांच्या घरी. आता येताना लागली पोरा, मी लवकर पोचल्यावर हृदय पण येतं तिकडून. माझ्या चार वाजून पन्नास मिनिटं मस्त की जेवल्या चिकन आणि भाकरी आले.
नाही मला फोटो पाठवलाय नाही जा.
ते आता आले मस्त की
काय माहिती झालं बोली झालती बोलतो.
आता ना अर्धा तास झाला तुम्ही. हा बरोबर जेवायला नाही आलो मी, बिर्याणी खाऊन आले साधं आहे की.
जेवायला आलता कम्प्लीट.
लोकेशन ऐक ना.
माझा ना सगळीकडे मोठ पण करायला पाहिजे ना. तर मित्रांनो पूर्ण नंबर एकदम तुमचा शॉप शूट एकदम परफेक्टली झालेला आहे आणि मी निघालेलो आहो घरी जायला. वाजले एकदम पाच आणि आता जातो घरी डायरेक्ट, कारण की उशीर पण झालाय आणि मेन आज टेबल भेटणार आहे रूमचा. रूमचं पण काम चाललं सगळं तुम्हाला सांगितलं होता ना, तो ब्लॉग बंद केला मी. हा नाही सांगितलं, रूमचं पण काम चालू आहे. चला भेटतो डायरेक्ट घरी आता. तर मित्रांनो वाजलेत सहा वाजून दहा मिनटं आणि मी पोचलो इथे फेसवनला. भूक लागली म्हणून आर्यनला बोलवलेला, तो का अर्ध तिथे बरं काहीतरी खाऊ. तो शोरमाला प्लॅटर ऑर्डर केले, एक प्लॅटर ऑर्डर केले आणि चिकन पॉपकॉर्न ऑर्डर केले आणि ते खातो मस्त की आता. तो प्लॅटर मागवले मी, चिकन शोरमा प्लॅटर हे मागवलं आणि चिकन पॉपकॉर्न खायला खातो आता मस्त आहे की आता खाऊन आलोय शोरमा. आता मस्त की घरी डायरेक्ट घरी भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो वाजले सात आणि पोहोचल्या घरी मस्त आहे की. आणि आता फ्रेश वगैरे होतो ना, आराम करतो थोडा. फोनमध्ये चार्जिंग पण नाही, फोन चार्ज लावतो. लॅपटॉप पण प्रीतम कसे त्याला एडिटिंगला पाहिजे होता, त्याकडे ठेवले. आणि उद्या पण सॉन्ग शूट आहे, बघू त्याला शूट केला तर करेल तर ना. I hope guys तुम्हाला आपण लोक आवडलं असेल, आवडलं असेल ना की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.